नमस्कार, मी श्री म्हात्रे सर, संचालक, Mhatre classes, Pezari, Alibag. Fee regulating authority म्हणजेच शुल्क नियामक प्राधिकरण यांच्याकडून एक नोटिफिकेशन आलेलं आहे. डेट आहे एकतीस सात दोन हजार पंचवीस. तर ही सूचना काय आहे ते आपण बघूया. विषय: शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये प्रवेशित होणाऱ्या विद्यार्थी, पालक आणि संबंधित संस्था यांना सूचना. म्हणजे दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांना, त्यांच्या पालकांना आणि संबंधित संस्थांना सूचना आहे. ही सूचना काय आहे ते आपण बघूया. म्हणजे महाराष्ट्र राज्यातील वैद्यकीय, पुढे उच्च व तंत्र शिक्षण, विधी, कृषी या विभागांतर्गत प्राधिकरणाच्या अधिपत्याखाली तसेच प्राधिकरणाच्या कक्षेत येणाऱ्या विना अनुदानित खाजगी व्यावसायिक शिक्षण संस्थांना या सूचनेद्वारे असे निदर्शनास आणून देण्यात येत आहे की शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षात प्रथम वर्षात प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांनी किती शुल्क द्यावे याबाबत महाराष्ट्र विनाअनुदानित खाजगी व्यावसायिक शिक्षण संस्था प्रवेश व शुल्क यांचे विनियमन अधिनियम दोन हजार पंचवीसमध्ये खालीलप्रमाणे तरतूद आहे. म्हणजे दोन हजार पंचवीस सव्वीस या व्यावसायिक वर्षामध्ये पहिल्या वर्षामध्ये प्रवेश जे विद्यार्थी घेणार आहेत त्यांनी किती फी द्यावी याची तरतूद करून दिलेली आहे. कोणतीही संस्था एखाद्या विद्यार्थ्यांकडून एका शैक्षणिक वर्षात एका वर्षाच्या शुल्कापेक्षा अधिक शुल्क वसूल करणार नाही आणि एखाद्या शिक शैक्षणिक वर्षात एका वर्षापेक्षा अधिक वसूल केलेले शुल्क हे कॅपिटेशन फी असल्याचा अर्थ लावण्यात येईल आणि अशी संस्था तिच्याविरुद्ध कारवाई केली जाण्यास पात्र असेल. म्हणजे कुठलीही संस्था एखाद्या विद्यार्थ्यांकडून एका वर्षामध्ये एका वर्षापेक्षा जास्त फी, अधिक शुल्क वसूल करणार नाही आणि एखाद्या शैक्षणिक वर्षामध्ये एका वर्षापेक्षा जास्त जर फी वसूल केली तर कॅपिटेशन फी आहे असा अर्थ लावला जाईल आणि अशी संस्था कारवाईस पात्र होईल. म्हणजे काही ठिकाणी एका वर्षामध्ये दीड वर्षाची फी घेतात. म्हणजे काही ठिकाणी बी एम एस किंवा बी एच एम एस यासारख्या कोर्समध्ये पहिल्या वर्षामध्ये दीड वर्षाची फी घेतात. मग अशी फी घेण्यास सक्त मनाई आहे. म्हणजे पहिल्या वर्षाला प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांकडनं फक्त एक वर्षाची फी घेतली जाईल आणि जर जास्त घेतली तर अशा संस्थांवर कारवाई केली जाईल. त्या अनुषंगाने शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांनी फक्त एका वर्षाचे शुल्क भरावे आणि जर एखादी संस्था एका वर्षापेक्षा जर जास्त फी आकारत असेल तर त्याची तक्रार आपण पुराव्यासकट प्राधिकरणाच्या या ईमेलवर करता येईल. तसेच सर्व संस्थांना सूचित करण्यात येत आहे की शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसकरिता विद्यार्थ्यांचे प्रवेश निश्चित झाल्यानंतरच कॉशन मनी प्राधिकरणाने ठरवून दिलेल्या नियमावलीनुसार विद्यार्थ्यांकडून आकारात यावे.
आणि कॉशन मनी जी आहे ती सदर विद्यार्थ्यांचे अभ्यासक्रम पूर्ण झाल्यानंतर कॉशन मनी परत देण्या करण्याची जबाबदारी संबंधित संस्थेची राहील. डिपॉझिट जे आहे ते विद्यार्थ्यांची ॲडमिशन झाल्यानंतरच घ्यायचं आहे आणि हे डिपॉझिट अभ्यासक्रम पूर्ण झाल्यानंतर परत करण्याची जबाबदारी ही संस्थेची राहील. जर अशा नियमांचं पालन संस्थांनी केलं नाही तर त्या संस्थेवर कारवाई केली जाईल. म्हणजे शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीससाठी प्रवेश घेतलेल्या पहिल्या वर्षाच्या विद्यार्थ्यांना फक्त एकाच वर्षाची फी भरायची आहे. त्यांनी दीड वर्षाची किंवा जास्त अतिरिक्त फी भरू नये. असं जर दुसरी कोणती संस्था करत असेल तर त्या संस्थेवर कारवाई केली जाईल. आणि त्याच्याबरोबर डिपॉझिट जे आहे ते ॲडमिशन झाल्यानंतरच घ्यावं आणि अभ्यासक्रम पूर्ण झाल्यानंतर ते डिपॉझिट परत करण्याची जबाबदारी पूर्ण संस्थेची राहणार आहे. आणि याचं जे उल्लंघन करतील ती संस्था कारवाईस पात्र होईल. आपण इथं थांबूया. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? चांगला वाटला असेल, आवडला असेल तर शेअर करा, सबस्क्राईब करा. काही डाऊट असेल तर कमेंट करा. आपण इथं थांबू, पुन्हा आपण भेटू असाच एक व्हिडिओ घेऊन.